नमस्कार मित्रांनो, मी mukesh yadav आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे शेतावरती आणि मी तुम्हाला आज आमचं शेत दाखवतो. तर मित्रांनो, ही आपली शेती आहे. इकडं पण एक शेत आहे, इकडं अशी संपूर्ण आपली शेती आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे आता आपलं शेत फुलत आहे. बघूया शेताला कसे असे बघा, हे बघा कसं फुललंय भात. हे बघून खरोखर मनाला खूप आनंद होतो. हे भात आता अजून पूर्ण तयार झालेलं नाही, बघू शकता हे कोवळं आहे, अजून यामध्ये दाणा तयार झालेला नाही. हे बघा कशा प्रकारे भात आपलं तयार होत आहे. हा एक मेहनतीचा भाग आहे. जे जे शेतकरी आहेत त्यांना चांगलं माहिती आहे या भात पिकवण्यासाठी किती मेहनत लागते. वर्षभर काबाड कष्ट करावे लागतात, त्यानंतर हे भात येतं आणि भात आल्यानंतर त्याची कापणी, नंतर मळणी, नंतर ते भात चक्कीमध्ये दळलं जातं आणि त्यानंतर आपल्या ताटात तांदूळ येत असतो. अशी खूप सारी मेहनत या भातशेतीमध्ये आपल्याला करावी लागते. तर हे आलं आहे भात, परंतु याचा आता आपल्याला बचाव करावा लागणार आहे. डुकरं पाखरं खूप मोठ्या प्रमाणात त्रास देतात आणि त्यापासून बचाव केल्यानंतर जे काय आपल्या नशिबात येणार आहे ते आपल्याला मान्य करावं लागणार आहे. आता हे आता अशी आजूबाजूनी शेताच्या अशा आजूबाजूनी बांधाने बांधाने आपल्याला असं नेट नाहीतर साड्या बांधाव्या लागणार आहेत. लवकरच आता ते पण काम आपल्याला करावं लागणार आहे. हे बघा, सगळीकडे लोंबी लोंबी येत आहेत. ह्याला आपण भाताची लोंब बोलत असतो. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय, कारण का आपल्याला एक काम करायचं आहे, कामं आपली बाकी आहेत, त्यामुळे व्हिडिओ तर थांबवतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.